मी आशिष तेलगोटे. आपण आलेलो आहोत कान्होली या गावामध्ये. जनतेच्या मनातील आता अमरावती जिल्हा कोण गड जिंकणार आहे याबद्दल आपण विशेष चर्चा करणार आहोत. दादा, आपल्याला सांगू इच्छिता की आपल्या मनात कोण आता जनतेचा आपला जो अमरावती जिल्ह्याचा खासदार आहे तो आता सध्या आपल्या मनात काय कोण होणार आहे?
बळवंत भाऊशिवाय पर्यायच नाही कोणी.
असंच काऊन बा बळवंत भाऊच काऊन?
काय या मोदीनं सारा देशाचा सत्यानाश दिला करून.
हा.
भारताचं संविधान बदलवतो म्हणते, शेतकऱ्याचा वाटोळं लावलं, कापसाले भाव नाही, सोयाबीनले भाव नाही, कायलेच भाव नाही, आणि कंट्रोल बंद केले, रॉकेल बंद केलं, झुमलेबाजी आहे सारी मोदी सरकार.
हा. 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 बरं बरं.
तो फडणवीस तर एवढा बेकार आहे, त्याला भाषणही देता नाही, जसं कुत्रं लागलं त्याच्या मागं.
हां. बरं बरं बरं. आणि दादा, काय सांगू शकता आपण
कशा बाबतीत?
आपल्या मनात खासदार कोण आहे बा?
बोलायला
कोण कोण नेम नेमकं खासदार किती हे नाही आहे?
सध्या वंचितचा माणूस आहे म्हणून नाही.
आता कसं आहे,
हां.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला इतका मोठा जो महत्त्वाचा मतदानाचा अधिकार दिला तो आपण बजावलाच पाहिजे.
हां. हां.
तसं जर आता या मोदी सरकारच्या चळवळीमध्ये खूप वाईट परिस्थिती आहे.
हां.
जनतेला असं वाटते की मतदानावर बहिष्कारच टाकला गेला पाहिजे, कारण आपल्याला न्यायच मिळत नाही.
हां. हां.
आपल्या आपला बहुजनाचा एकही नेता आपल्याला न्याय देऊ शकत नाही.
बरं.
पांढरीचं प्रकरण झालं, त्या ठिकाणी अन्याय अत्याचार झाला, पण तिथे एकही नेता धावून गेला नाही.
हां. हां. बरं.
यवन ज्यांच्याबद्दल अपेक्षा होती ती नेते तिथे गेले नाहीत.
हां.
हे फार मोठी आपल्या समाजासाठी दुःखाची गोष्ट आहे.
बरं. बरं.
तर माझं मत एक, मी इथं असं एक जाहीर करतो की तमाम ए आर न्यूजच्या वतीने मी इथं आवाहन करतो की बहुजनांनी आता तरी जागं झालं पाहिजे आणि आपलं मत चळवळीलाच दिलं पाहिजे, असं माझं मत आहे.
हां. हां. बरं. बरं. दादा, काय सांगू शकाल तुम्ही?
माझ्या माझ्या मतानुसार भाऊ बळवंत सध्या एकमेव अमरावती जिल्ह्यासाठी पर्याय आहे, कारण की बी जे पी हा जो पक्ष आहे हा शेतकरी विरोधी आहे, त्यामुळे त्याच्या विरुद्ध जो पक्ष आहे बळकट तो काँग्रेस आहे, त्यामुळे भाऊ बळवंत खासदार होतील आणि प्रचंड मताधिक्याने निवडून येतील.
हां. बरं, भाऊ बळवंतच का बरं बा? का बळवंत कोण कोणते असे नेमके कामं कोणती केली आहेत?
कामं जरी नसेल कारण समाजाचा मा- माणूस आहे आणि सर्व सर्वांसाठी धावून येणार आहे. कधीही अर्ध्या रात्री फोन केला तरी येते. आणि काँग्रेस हा पक्ष जो आहे तो शेतकऱ्यांसाठी तसेच सेक्युलर या वा- याच्या असल्यामुळे त्यामुळे भाऊ बळवंत हे एक चांगला पर्याय अमरावती जिल्ह्यासाठी आहे.
हां. बरं, काय सांगू शकाल दादा?
सध्याची परिस्थिती अशी आहे की मोदी सरकारने जे राशन बंद केलेलं आहे आणि तीन किलो राशन एका माणसाला महिनाभर पुरते काय, आणि त्या मोदी सरकारने सुद्धा मोदीने सुद्धा तीन किलो राशन एका माणसाला पुरून द्यावं.
हां. हां.
आणि शेतकऱ्यांच्या विषयी जर मोदी सरकारने कोणताच निर्णय घेतला घेतलेला नाही, शेतकऱ्याच्या मालाला भावसुद्धा देत नाही, कापसाचा भाव नाही, सोयाबीनला नाही, साखर वाढवलेली आहे, तेल वाढवलेलं आहे, गरिबी खूप दटलेली आहे आणि बेरोजगारी आपल्या बीजे सरकारमध्ये बेरोजगारी खूप वाढलेली आहे.
बरं.
त्यामुळे काँग्रेसशिवाय पर्याय नाही. काँग्रेस एक हे धर्मनिरपेक्ष पक्ष आहे आणि शेतकऱ्यांच्या हिताचा आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी भरपूर काँग्रेसनं दिलेलं आहे, म्हणून काँग्रेसच्या पाठीशी जनतेने उभं राहावं अशी माझी इच्छा आहे.
बरं, तुमचं आता म्हणणं आहे की बा अमरावतीचा गड जे आहे आता बळवंत भाऊ खासदारकीला उभे आहेत, तुमचं म्हणणं असं आहे की बळवंत भाऊ प्रचंड मतांनी येऊन येतील काय?
बळ बळवंत भाऊच्या बद्दल जर बोलायचं झालं तर हा एक तळागाळातील गरिबीतून पुढे गेलेला माणूस आहे, गोरगरिबांच्या हाकेला धावणारा आहे आणि विशेषतः म्हणजे महाराच्या मुलाला खासदारकीची तिकीट भेटणं फार कठीण आहे आणि ते काँग्रेस पक्षाने जातीचा विचार न करता बळवंता भाऊला तिकीट दिलेलं आहे खासदारकीचं, म्हणून बळवंता भाऊला जास्तीत जास्त मताने निवडून द्यावं जनतेला अशी माझी इच्छा आहे.
ठीक आहे, ठीक. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात AR News, मी आशिष तेलगुटे.